नमस्कार. आज आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा सखोल अभ्यास करणार आहोत. याला सांख्ययोग म्हणतात, जो आत्मा, कर्म आणि धर्म यांचे तत्वज्ञान सांगतो. हा अध्याय अर्जुनाच्या शोकातून सुरू होतो आणि त्याला योग्य मार्गावर आणतो. श्रीकृष्णाचे हे शब्द आपल्याला दैनंदिन जीवनासाठीही मार्गदर्शक ठरू शकतात. कुरुक्षेत्रावर अर्जुन युद्धासाठी तयार झाला होता, पण समोर त्याचे नातेवाईक, गुरु आणि मित्र उभे होते. त्यांना युद्धात मारण्याचा विचार करून तो गोंधळला आणि दुःखी झाला. हे कृष्णा, मी कसे युद्ध करू? या लोकांशी युद्ध करून मला आनंद होणार नाही. त्याऐवजी मी सर्व काही सोडून संन्यास घेईन. अर्जुनाच्या मनातील गोंधळ पाहून श्रीकृष्णाने त्याला आत्म्याचे शाश्वत स्वरूप आणि कर्तव्याचे महत्त्व समजावले. श्रीकृष्णाने अर्जुनाला आत्म्याचे शाश्वत स्वरूप सांगितले. आत्मा ना जन्मतो ना मरतो, तो शरीराचा नाश झाल्यानंतरही शाश्वत राहतो. आत्मा शस्त्रांनी छाटला जात नाही, आग त्याला जाळत नाही, पाणी त्याला भिजवत नाही आणि वारा त्याला वाळवत नाही. पुढे श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मयोगाचे महत्त्व समजावतात. ते सांगतात की आपला आपण फळाची अपेक्षा न करता फक्त आपले कर्तव्य पार पाडावे. श्रीकृष्ण म्हणतात, कर्म करणे हे आपल्या हातात आहे, पण त्याचे फळ कसे असेल ते आपल्या हातात नाही. त्यामुळे फळाच्या आसक्तीने प्रभावित न होता आपले काम करत राहा. श्रीकृष्ण पुढे सांगतात की सुख, दुःख, यश, अपयश, लाभ, हानी यामध्ये समत्व भाव ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण जीवन हे सतत बदलत असते. सुखदुःखात किंवा लाभ हानीत तटस्थ राहून आपले कर्म करावे. भगवद्गीतेच्या अध्याय दुसऱ्यामध्ये दिलेले ज्ञान आजच्या आधुनिक जीवनातही अत्यंत उपयुक्त आहे. ते कसे आहे पाहूया. ते आपल्याला कसे मदत करू शकतात ते सुद्धा यामध्ये पाहूया. विद्यार्थी आणि विद्यार्थी असो किंवा कर्मचारी, आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणे हे जीवनाचे खरे तत्व आहे. फळाची अपेक्षा न ठेवता काम करत राहावे. आत्म्याचे शाश्वत स्वरूप समजल्यास आपण मृत्यू किंवा संकटांवर मात करू शकतो. हे आपल्याला कठीण काळात धैर्य देते. फळाची अपेक्षा न करता केलेले कर्म आपल्याला आनंद देते आणि मन शांत ठेवते.
सुख दुःख, यश अपयशात समतोभाव ठेवला तर आपण आयुष्यात अधिक समाधान मिळवू शकतो. ध्यान आणि योगाद्वारे मनाचे संतुलन साधता येते, ज्यामुळे जीवन अधिक समाधानी बनते. भगवद्गीतेचा अध्याय दोन सांगतो की आपण आत्मा आहोत, शरीर नव्हे. आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करणे आणि फळाची चिंता न करणे हे जीवनाचे खरे तत्व आहे. फळाची आसक्ती सोडून संपूर्ण मनोभावाने कर्म करणे म्हणजेच खरा योग. भगवद्गीतेचा अध्याय दुसरा आपल्या जीवनातील प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शक ठरतो. कर्तव्य, आत्मा आणि योग यांचा समन्वय साधून आपण जीवन अधिक सुंदर आणि यशस्वी बनवू शकतो. चला, आपणही श्रीकृष्णाचे ते हे तत्वज्ञान आपल्या जीवनात लागू करूया.